महापालिका हागणदारी मुक्त कार्यक्रमाअंतर्गत अभिनेत्री सई ताम्हणकर यांनी महापालिका क्षेत्र हागणदारी मुक्त करण्याचा संदेश दिला. महापालिका हागणदारी मुक्त कार्यक्रमाअंतर्गत सिने अभिनेत्री सई ताम्हणकर हिनं वखारभाग झोपडपट्टी इथं भेट दिली. महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर, उपायुक्त स्मृती पाटील, गटनेते किशोर जामदार, नगरसेवक संजय मेंढे, बबिता मेंढे, बसवेश्वर सातपुते यांच्यासह नागरिक व शाळेची मुलं उपस्थित होती. यावेळी महिलांनी सई ताम्हणकर यांचं औक्षण केलं. महापालिका नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी व अधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन सई ताम्हणकर यांचं स्वागत केलं. झोपडपट्टी रहिवाशी महिलांनी शौचालय बांधून चांगलं काम केलंय, याबद्दल विशेष कौतुक सई ताम्हणकर यांनी केलं. बालगंधर्व नाट्यगृह इथं जाऊन नाट्यगृह परिसर स्वच्छता मोहीम केली. यावेळी मिरज शहर पोलीस ठाण्यात भेट देऊन पोलीस ठाणे परिसर स्वच्छ ठेवल्याबद्दल निरीक्षक सदाशिव शेलार यांचं कौतुक केलं. यावेळी पोलीस सहाय्यक निरीक्षक लोंढे, उपनिरीक्षक गायकवाड, गोसावी, खंदारे, तांबोळी यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. सिने अभिनेत्री सई ताम्हणकर यांच्यासोबत फोटो काढण्याचा मोह पोलीस कर्मचाऱ्यांना देखील यावेळी आवरता आला नाही.
सुरू केले, त्याला प्रचंड प्रतिसाद तुम्ही द्या. तुम्ही मागणी करा आणि तुमच्या मदतीला आम्ही सगळे आहोत आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत तुमच्या लाडक्या पाटील मॅडम आणि खेबुडकर सर. त्यामुळे तुम्हाला काय हवंय ते तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. आणि आपण महाराष्ट्राच्या नकाशामध्ये सांगलीचं नाव आणि मिरजेचं नाव कसं वरती